नमस्कार, मी संध्या, माझ्या Durja creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅक नेक डिजाईन पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. तर इथे मी ब्लाऊज पीस आधी साईडला ठेवून घेते. इथे मी शोल्डर मुंडा किती घेतलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वात आधी इथे आपण उंची मोजून घेऊ. तर इथे तयार उंची आहे 14 इंच, तर त्यामध्ये 1 इंच प्लस केलेला आहे आणि 15वरती इथे मी उंची घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे बंद साईड आहे, त्या बाजूने मी अर्ध्याला एक लाईन इतकं अंतर वाढवून घेतलेलं आहे. ते अंतर सोडून आपल्याला इथे शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर इथे शोल्डर आहे 7.5 इंच आणि मुंडा देखील इथे मी 7.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर बघा वरच्या बाजूने जो गळा आपण कटिंग केलेला आहे त्याची रुंदी आणि उंची सांगते. तर इथे रुंदी आहे 4 इंच आणि उंची घेतलेली आहे 3.5 इंच आणि त्यानुसार इथे गळ्याला गोलाकार आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे ड्रॉप शेप आहे, तर इथे मी 2 इंच अंतर सोडून घेतलेलं आहे आणि पुढे गळ्याचा हा आकार दिलेला आहे. आता बघा वरच्या बाजून आपण 4 इंच घेतलेला आहे रुंदी आणि खालच्या बाजूने इथे 3.5 इंच घ्यायचा आहे. हे पहा अर्धा इंच कमी करायचा आहे. तर हा बॉक्स इथे अशा पद्धतीने आखून घ्यायचा आहे. ते बघा वरती 3.5 इंच आणि खालच्या बाजून देखील 3.5 इंच घ्यायचा आहे. आणि जेव्हा पानाचा आकार दिलेला आहे तो देताना इथे मी 1.5 इंच खालच्या बाजूने आतमध्ये घेतलेला आहे. त्यानंतर बघा ही गळ्याची जी पट्टी आहे बॅक साईडला ती मी 3 इंच तयार ठेवणार आहे. तर त्यामध्ये मी अर्धा इंच वरच्या बाजूला आणि अर्धा इंच खालच्या बाजूला शिलाई मार्जिनसाठी 1 इंच इथे प्लस केलेला आहे. हे बघा इथून 3.5 इंच घेऊन सरळ लाईन आखून घेतलेली आहे. त्यानंतर बघा या बाजूने 1 इंच वर घेऊन अशा पद्धतीने ते आकार देऊन घेतलेला आहे. हे पहा. त्यानंतर बघा छाती आहे 36 इंच, तर चौथा भाग होतो 9 इंच आणि त्यानंतर पुढे शिलाई मार्जिनसाठी मी 1.5 इंच घेतलेला आहे. इथे कमरेचं माप देखील मी छातीनुसारच टाकून घेतलेला आहे. आता हा पॅच आपण इथे कटिंग करून घेऊ. आता हा पॅच आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पुढे तो लागणार आहे. तर आता इथे हे जे जॉईंट आहे ते सेपरेट करून घ्यायचं आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे, याचा देखील आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचा आहे. तर हा व्यवस्थित आपल्याला ही सेंटरला घडी काढून घ्यायची आहे. हो तर तुम्ही इथे प्रेस करून देखील घेऊ शकता. त्यानंतर इथे मी कटिंग करून घेत आहे.
तर इथे अशा पद्धतीने सेंटरला कटिंग करून असे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत. हे पहा, तर इथे अस्तरचा देखील एक पार्ट घेऊन यावर ठेवून घ्यायचा आहे. इथे ही ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, त्या बाजूनेच आपल्याला हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. अस्तर ठेवल्यानंतर वरच्या बाजूने गळाची रुंदी देखील चेक करून घ्यायची आहे. तर आपण 4 इंच घेतली होती गळा रुंदी आणि सुरुवातीला आपण जे अंतर सोडलेलं आहे 3 लाईन इतकं ते व्यवस्थित चेक करून इथे अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आता इथे मी टाचण्या लावून घेते आणि गळाच्या आकारानुसार शिलाई करून घेणार आहे. ते बघा, शिलाई करून झाल्याच्यानंतर हा जो एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस आहे ते आपण आता इथे कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला आता इथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत आणि हे अस्तर आपल्याला आतल्या साईडला फिरवून घ्यायचं आहे. तिथे माझ्याकडे प्लास्टिकची सुई आहे, त्या साहाय्याने मी इथे व्यवस्थित अस्तरचे कॉर्नर काढून घेत आहे. हे पहा, त्यानंतर इथे प्रेस करून घ्यायचं आहे. ते बघा, इथे मी व्यवस्थित प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपल्याला दुसरा पार्ट देखील इथे तयार करून घ्यायचा आहे. आता जे एक्स्ट्रा कापड आहे ते आपण इथे कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी दुसरा पार्ट देखील रेडी करून घेतलेला आहे. हा पहा. त्यानंतर आपल्याला इथे अस्तरची पट्टी लावायची आहे. त्यासाठी बघा, हे अंतर आपल्याला इथे मोजून घ्यायचं आहे. तर इथे 1 इंच हे अंतर आहे, तर त्या इंचाचीच आपल्याला इथे पट्टी तयार करायची आहे. त्यासाठी इथे बघा, मी अस्तरचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सेंटरला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेंटरपासून आपण 1 इंच घेऊन अशा पद्धतीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि याच लाईनवरून आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. इथे आपण पोटली बटन लावणार आहोत, ते कव्हर करण्यासाठी आपल्याला इथे अस्तरची पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता ही पट्टी मी सरळ करून घेते.
हे पहा, तर अशा पद्धतीने पट्टी आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे एका पार्टला ही पट्टी आपण स्टिच करून घेऊ. बघा, या पट्टीचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. त्या सेंटरवरती आपल्याला ब्लाऊज हा एका साईडचा पार्ट ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. इथे मी आता पोटली बटन लावून घेते. तर बघा, इथे मी गोल्डन फॅब्रिकचेच पोटली बटन बनवून घेतलेले आहे. तर इथे अशा पद्धतीने हे पोटली बटन आपल्याला लावून घ्यायचे आहेत. पोटली बटन लावण्यासाठी इथे मी सिंगल दाब यूज केलेला आहे. इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लाऊजचा जो दुसरा पार्ट आहे तो यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि वरून शिलाई द्यायची आहे. आतल्या साईडला जी पट्टी आपण लावलेली आहे त्या पट्टीला तुम्ही नंतर हा शिलाई करून घेऊ शकता. हे बघा, ते जे एक्स्ट्रा आहे ते मी कटिंग करून घेत आहे. त्यानंतर आता आपण पॅच तयार करून घेऊ. तर बघा, हा पॅच मी ठेवलेला होता तो इथे आपल्याला घ्यायचा आहे आणि दुसरं अस्तर घेऊन हा पॅच आपल्याला इथे वाढवून घ्यायचा आहे. तर बघा, हे अस्तर मी सेंटरला फोल्ड करून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूने सरळ लाईन आखून घेते. त्यानंतर हा पॅच बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि जसं आहे तसं इथे ड्रॉ करून घ्यायचं आहे. हे पहा, त्यानंतर बघा आपल्याला वरून आणि खालून वाढवायचं नाही आहे, फक्त या बाजूने आपल्याला 2 इंच मी इथे वाढवून घेत आहे. 1.5-2 इंच वाढवून घेतलं तरी चालेल. इथे मी 2 इंच घेते. त्यानंतर बघा, खालच्या बाजूने थोडंसं मी आतल्या साईडला घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी दुसरं अस्तर घेऊन हा पॅच वाढवून घेतलेला आहे. तर याचनुसार आपण इथे ब्लाऊज पीस देखील मी कटिंग करून घेतलेला आहे. हे पहा, आता हा ब्लाऊज पीसच्या उलट्या बाजूने आपल्याला हे अस्तर ठेवून चारी बाजूने शिलाई करून घ्यायची आहे.
शिलाई झाल्यानंतर आपण हा जो एक्स्ट्राचा कापड आहे ते आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर बघा, आता ह्या पॅचवर मी ह्या अँकर थ्रेडने डिझाईन करणार आहे. हे पहा, तर त्यासाठी आपल्याला जो आपला आधीचा पॅच आहे तो इथे ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. इथे उलट्या बाजूने मार्किंग करायचे आहे, म्हणजेच अस्तरची जी साईड आहे त्या बाजूने मार्किंग करून घ्यायचे आहे. हे पहा, त्यानंतर बघा इथे लाईन आखून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी अशा पद्धतीने 1 इंच रुंदीची पट्टी तयार करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर हार्ड पेपर असेल तर त्या पेपरची तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून पट्टी तयार करून घ्यायची आहे. ही अशी पट्टी तयार करून घेतल्यामुळे लाईन आखताना त्या एकसारखेच येतात. त्यानंतर बघा, आता या बाजून लाईन आखून घ्यायची आहे. तर बघा, पट्टी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. ते पट्टीचा मी टोक फोल्ड करून घेतलेला आहे आणि ती पट्टी अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायची आहे. हे पहा, ही पट्टी ठेवताना खालच्या बाजूने सरळ येईल. हे बघा, अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. इथे मी एक्स्ट्रा लाईन आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपण आता इथे अँकर थ्रेडने शिलाई करणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपण लाईन आखून घेतलेली आहे, त्यावरून शिलाई करायची आहे. आता हे एक्स्ट्रा थ्रेड आहे तो मी इथे कटिंग करून घेते आणि या बाजूने आता शिलाई करून घ्यायची आहे. अशी डिझाईन मी स्लीव्जवर देखील करणार आहे. तो व्हिडिओ देखील लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. हे पहा, अशा पद्धतीने ही डिझाईन करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा, ही पट्टी सेंटरला फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे उंची चेक करायची आहे. तिथे मला 3 इंच तयार उंची हवी आहे. त्यानुसार इथे मार्जिन ठेवून एक्स्ट्रा जे कापड आहे ते इथे मी कटिंग करून घेणार आहे. आता वरच्या बाजूने इथे मी पायपिंग करणार आहे. मग कटिंग करायच्या आधी आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे.
त्यानंतर आता इथे सेंटर घेऊन व्यवस्थित जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. पायपिंग करण्यासाठी मी इथे गोल्डनची पट्टी घेतलेली आहे. हे पहा, क्रॉस पट्टी आहे ही. तिथे मी सिंगल पायपिंग करणार आहे. ही पट्टी अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे आणि शिलाई करायची आहे. पायपिंग करताना आपल्याला ही पट्टी ओढायची आहे. हे पहा, त्यानंतर बघा ही पट्टी आपल्याला आतल्या साईडला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. पट्टी फोल्ड करताना बाहेरच्या बाजूने फुगा येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
आपण ही पायपिंगची पट्टी जोडल्याचा जो रफ भाग आहे तो या पट्टीमध्ये आपल्याला व्यवस्थित कव्हर करायचा आहे आणि वरून शिलाई द्यायची आहे.
त्यानंतर बघा आतल्या साईडचा कपडा एक्स्ट्रा असेल तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जितकी बारीक पायपिंग हवी त्यानुसार ही पट्टी फोल्ड करायची आहे आणि वरून शिलाई द्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ते मी पायपिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला पॅच हा ब्लाऊजला अटॅच करून घ्यायचा आहे. तर बघा इथे सेंटर घ्यायचा आहे. इथे जे अँकर थ्रेडचं जॉईंट आहे तिथेच मी सेंटर घेत आहे,
म्हणजे ते दिसताना देखील व्यवस्थित दिसेल.
त्यानंतर हा जो अस्तरचा पॅच आहे त्याचा देखील आपल्याला इथे सेंटर घ्यायचा आहे. आणि तो अशा पद्धतीने ते आपण तयार केलेल्या पॅचवर ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, आणि या पॅचनुसार आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. हे पहा.
त्यानंतर हा पॅच आपल्याला ब्लाऊजला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी टाचणा लावून घेते, म्हणजे हा पॅच सरकणार नाही. आता इथे दोन्ही बाजूला शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करताना इथे वरती व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला देखील आपण शिलाई करून घेऊ. हे पहा, त्यानंतर आपल्याला इथे टक्स द्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी शोल्डरच्या सेंटरला फोल्ड करून घेत आहे. हे पहा, आणि खालच्या बाजूने आपण अर्धा इंच रुंदी घेऊन इथे टक्सची उंची मी 5 इंच घेत आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. तयार टक्स आपला 4.5 वरती होईल. याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला देखील टक्स देऊन घेऊ. त्यानंतर आता इथे जो पानाचा आकार आहे ते मी लेस लावून घेणार आहे.
लेस लावल्यामुळे गळ्याला खूप छान लुक येतो.
याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूला देखील लेस लावून घेऊ.
त्यानंतर खालच्या बाजूने 1.5 इंच रुंदीची कमरपट्टी लावून घ्यायची आहे.
हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही एकाच कलरमध्ये खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन तयार करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.